पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा मोदी सरकार केंद्रात येणार अशी घोषणा महाराष्ट्रातून केली होती. अगदी तशीच घोषणा विकसित भारताचं स्वप्न दाखवत अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी केली. त्यांनी जुलैमध्ये पूर्ण budget सादर करण्याचा विश्वास व्यक्त केला. केंद्राने गेल्या 10 वर्षात केलेल्या उपाययोजनांचा पाढाही वाचला. सामान्य जनतेला त्याचा किती फायदा झाला याची आकडेवारीही त्यांनी घोषित केली. पण देशात सर्वात मोठा वर्ग असलेल्या शेतकऱ्यांसाठी या अंतरिम बजेटमध्ये कुठलीही नवी घोषणा केली नाही. तेलबिया उत्पादन वाढीबरोबर केवळ नॅनो डीपी आणू असं सांगत शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं चित्र आज budget मांडताना दिसून आलं. निवडणूक पूर्व अंतरिम अर्थसंकल्पात तब्बल 12 कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीमध्ये कुठलीही वाढ न करता मोदी सरकारने मोठा धक्का दिलाय. एक प्रकारे देशाच्या अन्नदात्याला या अर्थसंकल्पात उपाशी ठेवण्यात आलंय. अंतरिम budget सादर करताना मोदी सरकारनं महिलांसह मध्यमवर्गीयांसाठी भरभरून उपाययोजना केल्याचं चित्र दिसून आलं. टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल न करता प्राप्तिकर कायद्याच्या कलम 87 अ अंतर्गत पगारदारांना 7 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर, इतरांना 7 लाख रुपयांवरच्या उत्पन्नावर करात सूट मिळेल अशी घोषणा अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी केली आहे. मुळात निवडणुकांपूर्व अंतरिम budget हा देशाचा सर्वसमावेशक budget नसतो, त्यामुळे यात कोणतंही सरकार मोठी घोषणा किंवा उपाययोजना करत नाही. निवडणुकीच्या तोंडावरही मोदी सरकारनं मोठं धाडस दाखवत शेतकऱ्यांसाठी मोठी कुठलीही योजना दिलासा अंतरिम बजेटमध्ये दिली नाही. निवडणूक पूर्व अंतरिम बजेटमध्ये शेतकऱ्यांना दिलासा अपेक्षित होता, पण देशातील राजकीय परिस्थिती पाहता मोदी सरकारला पुन्हा जिंकण्याचा आत्मविश्वास असावा, त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली आहेत. शेतकऱ्यांना केवळ दूध उत्पादनाबरोबर नॅनो डीपी आणि तेलबिया उत्पादनात आत्मनिर्भर होण्याचं स्वप्न दाखवण्यात आलं. पुढील 5 वर्षात पीएम आवास म्हणजेच ग्रामीण अंतर्गत 2 कोटी घरं बांधण्याचा संकल्प सोडण्यात आला. पंतप्रधान मोदींच्या मनातील मध्यमवर्गीयांना स्वतःच्या घराचं स्वप्न दाखवण्यात आलं. 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्याची मोठी घोषणा केली गेली. मात्र हा निर्णय मध्यमवर्गीयांसाठी मोठा दिलासा देणारा असेल. देशात जय जवान जय किसान ही लाल बहादूर शास्त्री यांच्या घोषणेला अटल बिहारी वाजपेयी यांनी जय विज्ञानची जोड दिली होती. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जय अनुसंधान हा नारा अर्थमंत्र्यांनी जोडलाय. महिलांना या अंतरिम बजेटमध्ये बचत गटाच्या 1 कोटी महिलांना लखपती दिदी करण्यावर भर देण्याची घोषणा करण्यात आली. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत आशा वर्कर, अंगणवाडी सेविकांचाही समावेश केला गेला. मुलींना गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी कॅन्सर विरोधी लसीकरणावरही भर देण्यात आला. रेल्वेचं स्वतंत्र budget आता सादर केलं जात नाही, पण यंदा अंतरिम बजेटमध्ये रेल्वेबाबतही मोठी घोषणा करण्यात आली.
3 सेक्टरमध्ये रेल्वेचा विकास करण्यावर भर देण्यात आला. यामध्ये ऊर्जा, खनिज आणि सिमेंट वाहतूक व्यवस्था जलद करणे, बंदर अर्थात पोर्ट दरम्यान होणारी रेल्वेची माल वाहतूक वेगवान करणे, जास्त प्रवासी संख्या असलेल्या भागाचा विकास करण्यावर भर दिला गेला. रेल्वेचे 40,000 प्रवासी डबे हे वंदे भारत फास्ट ट्रेनसाठी कन्व्हर्ट करणं सुरू केल्याचीही घोषणा यावेळी करण्यात आली. देशात जवळपास 8 कोटी करदाते आहेत, त्यांच्या माध्यमातून 17 कोटींचा कर प्राप्तिकर विभाग जमा करते. अशा वेळी या करदात्यांना दिलासा देण्याचा प्रयत्नही केंद्र सरकारने अंतरिम बजेटमध्ये केलाय. टॅक्स स्लॅबमध्ये कुठलाही बदल न करता करदात्यांना खुश करण्यासाठी nirmala sitharaman यांनी पावलं उचलली आहेत. मात्र या बजेटवर मिश्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया येत आहेत. या बजेटवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.